रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय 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 राम.
प्रभूनं अभिमंत्रित गवताची काडी त्याच्या मागं जाळ सुटले अग्निबाणाप्रमाणे. तो कावळ्यापुढे काडी मागे, तो ब्रह्मदेवाकडे महादेवाकडे सगळ्यांकडे गेला, कोणी स्वीकारला नाही. नारदाला दया आली. नारदजी म्हणाले, ज्यांचा अपराध घडला त्या रामाकडे जा. राम प्रभून त्याला एका डोळ्याचा केला, म्हणजे भेददृष्टीचा नाश केला. समाजाकडे समान दृष्टीनं पाहत जा. पिंडदानाचा मान दिला तिथे. हे फक्त दोघालाच माहिती आहे. लक्ष्मणजी आले, लक्ष्मणा स्थलांतर करणं आहे, तेरा साल बीत चुके है. आणि मग दुसऱ्या दिवशी चित्रकूट सोडला. प्रभू सीता लक्ष्मण अत्रिमुनीच्या आश्रमात येतात. अत्री अनसुया दोघांनाही स्वागत केलं. अनसुया मातेनं सीतामाईला वस्त्र अलंकार दिले, जे मलिन होत नाही, फाटल्या जात नाही. त्या वस्त्र अलंकाराचा स्वीकार सीतामाईनं केला. पतिव्रताच्या बाबतीमध्ये प्रतिपादन केलं. सीते चार प्रकारच्या पतिव्रता असतात, उत्तम, मध्यम, कनिष्ठ आणि सामान्य. उत्तम पतिव्रता तिला म्हणतात सपनेहू आन पुरुष जग नाही. मध्यम तिला म्हणतात ते परपुरुषाकडे पाहते पण आपल्या मुलाच्या वयाचे त्यांच्याकडे मुलाच्या दृष्टीनं, बापाच्या वयाचे बापाच्या दृष्टीनं, भावाच्या वयाचे भावाच्या दृष्टीनं पाहते, तिला म्हणतात मध्यम पतिव्रता. कनिष्ठ तिला म्हणतात पतिव्रता धर्म सांभाळण्याची इच्छा नाही, पण तिथल्या कुळाचा शिष्टाचार म्हणून पतिव्रता धर्म सांभाळला जातो, ती कनिष्ठ पतिव्रता. सामान्य तिला म्हणतात तिची अजिबात पतिव्रता धर्म सांभाळण्याची इच्छा नाही, पण दोन गोष्टीमुळे घरातल्या प्रमुखाचा दबाव आणि वेळेचा अभाव, या दोन गोष्टीमुळे नाईलाजानं पतिव्रता धर्म सांभाळते. तिचं नाव आहे सामान्य पतिव्रता. याला अनसूया गीता म्हटलेलं आहे. अत्री अनसूयेला नमस्कार करून प्रभू पुढे निघाले. विराध नावाचा राक्षस धावून आला, त्याचा नाश केला. शरभंग मुनीचा उद्धार केला. मोठा प्रचंड हाडाचा ढीग बघितला. प्रभूनं तिथं प्रतिज्ञा केली, निश्चित हीन करो मई भुज उठाई पणकीन सकल मुनी के आश्रमणी जाई जाई सुखदीन. पुढे अगस्त्य मुनीचे शिष्य सुतीक्ष्णजी सुतीक्ष्णच्या समवेत अगस्त्य मुनीच्या आश्रमात आले. अगस्त्य मुनीनंही पूजा वगैरे केली. विचारलं, मला राक्षस मारण्याचे मंत्र सांगा. अबसो मंत्र देऊ प्रभू मोही. आणि महत्वाचं विचारलं, एकच वर्ष वनवासाचं शिल्लक आहे बाबा, माझा कोणाला त्रास होणार नाही असं वर्षभरासाठी मला ठिकाण सांगा. अगस्ती महाराष्ट्रातलं ठिकाण सांगता.
गोदावरी
हा.
नदीत बही गोदावरी नदीत बही.
गोदावरी नदीत बही, गोदावरी नदीत बही.
चारी युग प्रसिद्ध साई.
चारही युग प्रसिद्ध सोहाई.
गोदावरी नदीत बही गोदावरी नदीत बही.
गोदावरी नदीत बही, गोदावरी नदीत बही.
दंडकपन पुनीत प्रभु करे.
दंडक बन पुनीत प्रभु करवो.
उग्र शाप मुनिवर कर हरे.
उग्र शाप मुनिवर कर हरवो.
गोदावरी नदीत बही गोदावरी नदीत बही.
गोदावरी नदीत बही, गोदावरी नदीत बही.
श्रीरामा, त्र्यंबकेश्वर पासून उगम पावणारी गोदावरी नावाची नदी, त्या नदीला जिथे धनुष्याचा आकार आहे आणि पाच वटवृक्षाचं एकत्रीकरण, त्या पंचवटीला आपण निवास करा. आता प्रभू महाराष्ट्रात नाशिकला आल्या. आल्यावर दोन पर्णकुट्या तयार झाल्या, एक सीतारामासाठी, एक लक्ष्मणासाठी. आणि गीध राज से भेट भई बहुविधी प्रीती बढाई, गोदावरी निकट प्रभू रहे पर्णगृह छाई. प्रभूला महाराष्ट्रात पहिला मित्र मिळाला जटायू, मांस भक्षक गीध पक्षी मित्र मिळाला महाराष्ट्रात. पण तो आंबेरस खाण्यासाठी नव्हता, बाया सारून. मग मित्राची पत्नी चोरून नेणाऱ्यावर तुटून पडला आणि स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. हा महाराष्ट्राचा स्वाभिमान. जगाच्या बापाला मित्र कोण भेटला महाराष्ट्रात, प्राणाची आहुती देणारा. गीध राज से भेट भई.
एक दिवस लक्ष्मणजी श्रीरामाला म्हणाले, दादा मला काही विचारायचं आहे. अरे सव्वा चार झाले आणि काय विचारतं? विचार काय काय विचार? पाच प्रश्न आहे. पाच? बरं सांग. माया किसे कहते, ज्ञान का मतलब क्या, जीव ईश्वर में क्या फर्क, आपकी भक्ति कैसी पाई जाती है और वैराग्य की परिभाषा. ही पाच प्रश्न लक्ष्मणजींनी रामाला विचारले. रामानं उत्तर दिली. याचं नाव लक्ष्मण गीता. मयरु मोर तोरतय माया जेब केले जीवनी काया गो गोचर जही लगे मन जाई सो सब माया जाणे भाई मी आणि पाज तू आणि तुझ, याला म्हणतात माया. ज्ञान सब में ब्रह्म देखना, इसी का नाम ज्ञान. अच्छा, वैराग्य रिद्धि सहित तीन गुणों का त्याग, इसी का नाम वैराग्य है. भक्ती ते नमन, वैराग्य तो त्याग. वैराग्य म्हणजे त्याग. हा बरं का, शब्द जवळचे आहे. त्याग वेगळ्या आणि वैताग वेगळ्या. वैताग एकुलत एकट, गोर गोमट, गडगंज श्रीमंती, दिसायलाही चांगलं, अनेक मुलीच्या बापाची टपाल, लग्न करण्याची इच्छा नाही, हा त्याग. एक वयाच्या पंचावन्नच होईपर्यंत महाराष्ट्रभर फिरलं, याला एकाही मुलीनं पसंत केलं नाही. तिथून पुढे सांगत सुटलं, पठ्ठा ब्रह्मचारी राहणार ना तर दुसरं काय करणार. हा वय. रिद्धि सहित तीन गुणों का त्याग से वैराग्य कहते हैं. जी इसमें क्या फर्क? अरे माया के अधीन वो जीव और माया जिसके अधीन वो शिव. अच्छा, आपकी भक्ती कैसी पाई जाती? जिससे मैं प्रसन्न होता हूं. लक्ष्मणाच्या प्रश्नाची उत्तर मिळाली. एक दिवसची गोष्ट. लक्ष्मण म्हणजे कंदमुळे आणायला एक दाट झाडी होती. तिथे रावणाचा भाचा शंभरी त्याचं नाव, शूर्पणखेचा मुलगा, खड्गाच्या प्राप्तीसाठी बसला नाशिक जिल्ह्यात. त्याच्या बापाचं नाव विद्युत जिव्हा. थोडीशी ताकद लागेल, थोडीशी ताकद लागेल. शूर्पणखेचा मिस्टर, मिस्टर कोण? विद्युत जिव्हा. ताकद लावा, जमलं ते आता. रावणानंच मारला बहिणीचा नवरा, विधवा त्यानंच केली, तिचा मुलगा शंभरी, तो बसला इथे तपाला खड्गाच्या प्राप्तीसाठी. लक्ष्मण आले कंदमुळे आणायला, असा हात केला ते खड्ग यायला आणि यानं हात असा करायला. खड्ग म्हणजे चमकती तलवार. आणि त्या खड्गानं विचार केला, झाडीमध्ये याच्याजवळ गेलो तर हा साधू संताची कत्तल करेल आणि लक्ष्मणाजवळ गेलो तर हा साधू संताचं रक्षण करेल, म्हणून त्याच्या हातात तलवार आली. कोणाच्या? लक्ष्मणाच्या. तर चमकती तलवार काय बरी हिच्यात पावर, फेकली. मोठा वृक्ष होता, अर्ध्यातून कट झाला. म्हणले एकच वृक्ष तोडते का अनेक? मग पुन्हा उचलली आणि त्या झाडीत फेकली तर रक्ताचा पाट आला. अरे तपस्वी मेला कोणीतरी माझ्या हातून.
म्हणून उतरल्या चेहऱ्यान तलवार घेऊन रामचंद्र अंतर्यामी, नाराज होऊ नको लक्ष्मणा, चांगलं काम करून आला. आता झाडीत बसला ना तो शूर्पणखेचा मुलगा होता, ते खडग त्याच्याकडे जाणार होतं, तो मेला आता, पण त्याची माय शूर्पणखा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आजपासून सावध. तिथून सावधगिरी सुरू झाली. आता सावध राहिलं पाहिजे रे, त्याची माय बहु बहु रुपयाची नाटकं करते ती हा. आणि म्हणून सावधगिरी सुरू झाली. आणि खरंच शूर्पणखा वेश पालटून आली रामचंद्राच्या पुढं, या शब्दात बोलू लागली,
तुम सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधिरचा बिचारी।
तुम सम पुरुषन मो सम नारी, यह संजोग विधि रचा विचारी। श्री राम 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 श्री राम।
मम अनुरूप पुरुष जग माही,
मम अनुरूप पुरुष जग माही,
देखे खोज लोक तिहु नाही।
देखु खोज लोक तिहु नाही।
तुम सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधिरचा विचारी। श्री
श्री राम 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 श्री राम।
तुम सम पुरुष नमो सम नारी, ये संजोग विधिरचा बिचारी. आजपर्यंत तुमच्यासारखा सुंदर पुरुष मी बघितला नाही आणि माझ्यासारखी सुंदरी तुम्ही बघितली नसावी. कदाचित ही जोडी निर्माण केली असेल एकत्रित येण्याकरता ब्रह्मदेवानं. मला अनुरूप असा योग्य वर आतापर्यंत न मिळाल्याने मी आतापर्यंत कुवारी, ताते अबलग रहेऊ कुवारी, आहे विधवा सांगते कुवारी. तेव्हा रामचंद्र तिच्याकडे पाहत नाही, सीतेकडे पाहून बोलले, सीतही चीतही कही प्रभू बाता. सीतेकडे पाहून का बोलले? प्रभूला सांगायचं आहे तू आहे कुवारी, पण माझ्यासमोर बसली माझी पत्नी आहे, झालं लग्न, तू कुवारी आहे तर मग एक काम कर, अहय कुवार मोर लघु भ्राता, वो झोपड़ी के सामने बैठा है मेरा छोटा भाई लखन कुवार आहे, ते कुवार आहे का? त्याची उर्मिला गावात आहे. मग प्रभू असं का म्हणतात? अरे याचं कारण आहे, लटका तुका लटक्यात सवे लटक्या भावे वर्तत. तू विधवा असून कुवारी सांगते का? जाय माझाही लक्ष्मण लग्न होऊन कुवारा.
अय कुवार मोर लघु भ्राता, तिथपर्यंत आले. बोले मेरे साथ शादी करो. लखन जी ने सोचा प्रस्ताव कई बार आए जंगल में, शादी का प्रस्ताव पहली बार आया. क्या बोलती है? शादी करो. पागल हो गई क्या? मेरी पत्नी बनेगी तो मेरी भैया की भाभी की तीनों की सेवा आपको करनी होगी, भैया की पत्नी बनेगी तो भैया की भाभी की और तुम्हारी तीनों की सेवा मैं करूंगा. बोल फायदा किसमें? ऐसा है का? हाँ, मग तिकडे जाते, जाओ हाकललं. वो तो नौकर है जी, आप स्वामी, मैं स्वामी नहीं बनना चाहती, नौकरानी नहीं. क्या करते हैं स्वामी का श्याम वर्ण वाला मेरा छोटा लखन कितना सुंदर गौर वर्ण वाला, नहीं बोलता है ना. अरे छोटा भाई है, शर्मिंदा है, जाओ प्रयास करो, यश मिलेगा. तिकडे हाकललं, यानी इकडे हाकललं, यानी चार चक्कर, आणि चार चक्कर मध्ये शूर्पणखा खऱ्या स्वरूपात प्रकट झाली, धावली सीतेवर. आता लक्ष्मणजीला आवा लखन. आता हे पहा, हिचं नाक न कान काप, बरं का पाटील, कोण्याच रामायणात नाही. आणि लक्ष्मण तर आज्ञाधारी होता, तरी नाक न कान का कापलं? इशारा केला. माझ्याकडे पहा थोडंसं आता. लखन, पहिलं एक बोट दाखवलं, मग चार बोटं दाखवले, असा हात मारला. हे बैल बाजारातली भाषा नाही, गापाशी करा. हा ना, इथं असेल ना व्यापारी, रुमालाच्या त्या उपरण्याच्या आत चालतंय. हजारला चक्कर म्हणतात ते, दहा हजारला गड्डी, मग पंधरा हजार गिरीपंजा, कपवाणीला पंचवीस हजार. माहिती आहे का तुम्हाला हे आकडे? फुकट जन्म आहे मग. कपवाणी, शिकला, चक्कर, गड्डी, गिरीपंजा, हे ग्रंथात नाही, माझ्यापासून शिकावं लागेल तुम्हाला. आज चालते बघा पाटील, लाखाला पेटी म्हणतात, आणि पेटीच्या पुढचा व्यवहार असेल तर मग पेच शब्द येतो. नंतर भेटा, मी सांगतो सगळे आकडे तुम्हाला. पेच, म्हशीचा सौदा, गाईचा, बैल बाजार, शिकला, कपकला, कपवाणी, हे तसं आपल्या इथं इथून वाढला. लख लखन, एक दाखवलं बोट, मग चार आडवा हात. एक का मतलब स्वर्ग होता है, स्वर्ग को नाक कहते. चार का मतलब वेद, वेद को बोलते श्रुति, श्रुति का अर्थ कान. चारचा इशारा कानासाठी आहे, एकचा इशारा नाकासाठी आहे. आणि असा हात केला म्हणजे कट, नाक न कान कट. ए लखन, हा भैया आदेश कापी. धावला एका तडाख्यात नाक न कान उडवलं.
पर्वताहून गेरूची धार वाहावी असं रक्त वाहू लागलं लक्ष्मणजी रागावून. भाग जाओ यहाँ से.
नाक कान बिनु भई बिकरारा, नाक कान बिनु भई बिकरारा,
नाक कान बिनु भई बिकरारा, नाक कान बिनु भई बिकरारा।
ए हे
जनु सब सैल गेरु के धारा।
जनु श्रम शैल के रुके धारा।
नाक कान बिनु भई बिकरारा, नाक कान बिनु भई बिकरारा,
नाक कान बिनु भई बिकरारा, नाक कान बिनु भई बिकरारा।
कर दुष्यंत पही गई बिलपाता,
हर कुशल पई गई बिल पाता,
दिक पौरुष बल भ्राता।
ए
एक दिक्को पौरुष बल भ्राता।
नाक कान बिनु भई बिकरारा, जनु सब सैल गेरु के धारा।
नाक कान बिनु भई बिकरार, जनु श्रम शैल के रुके धारा।
भाग जाओ यहाँ से, दोबारा आई पंचवटी जिंदा नहीं छोड़ूंगा. जे पळत गेली खरदूषण त्रिशर चौदा हजार सेना समेत राहत होता. क्या हुआ? प्यासी थी भैया, पानी ग्रहण को गई थी, छोटे राजकुमार ने मेरी दुर्दशा की है. कहाँ रहते हो? पंचवटी. चलो दूर से दिखाऊंगे भैया, हा दूर से दिखाना. कोणत्याही पार्टीला विजय मिळण्याकरता शुभ लक्षण पुढे ठेवायचं असते. जिला नाकच नाही हा अपशकून जर पार्टीला वाट दाखवतो, विजयी होईल का पार्टी? घरी गेल्यावर डोकं चालवा. शूर्पणखा आगे कर. आता वेळ थोडी आहे. लखन, युद्ध के दो विभाग होते, आक्रमण और संरक्षण. सीता का रक्षण तू कर, आक्रमण मैं करता हूं. ठीक है भैया. और जब देखा रामचंद्र ने, लखन सावधान, नाना वाहन नाना कारा, नाना युद्ध घर घोर अपारा, शूर्पणखा आगे करिलीनी, अशुभ रूप श्रुति नासाहीनी.
नाना वाहन नाना कारा, नाना युध घन घोर अपारा, शूर्पणखा आगे करिलीनी, अशुभ रूप धरि नासाहीनी.
ए गरजई तरजई गगन उडाई, देखी कटक बट यति अरुषाई, कौकाची अत धरऊ दौ भाई, धरी मारऊ तिवली उछुडाई.
तो गरजही तरजही गगन उडाई, देखी कटक बट अति हर्षाई, उगज मत धरवु दो भाई, धरु धरु ले उमार छुड़ाई.
दूरी पुरी नभ मंडल रहा, राम बुलाई अनुसन का, ले जानकी जाऊ गिरी कंदर, आवा निशिचर कटक भयंकर.
दूरी पुरी नभ मंडल रहा, राम बोलाई अनुज सन कहा, ले जानकी जाओ गिरी कंधर, अवन शिचर कटक भयंकर.
रयउ सजग सुनि प्रभु के बाणी, चले सहित श्री सरदनु पाणी. देखी राम रिपुदल चली आवा, कठिन को दंड चढ़ावा।
नाना वाहन नाना गारा धनायुध घन घोर अपारा.
धनुष बाण लगाकर चौदह हजार सामने गई।
शूर्पणखा आगे कर लीनी अशुभ रूप धरि नासाही.
कोदंड चढ़ाई सिर जट जुट बांधत सोय क्यों मरकत सयल पर लरत दामिनी कोटि सो जुग भुजग जो कटि कसि निसंग विशाल भुज गई चाप बिसिक सुधारी के चितवत मनौ मृग राज प्रभु गजराज घटा निहारी के। हाथियों की झुंड की ओर शेर देखता है। अकेले रामचंद्र चौदह हजार सेना के सामने आसमान में देवता लोग युद्ध देखने के लिए सावधान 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 सावधान। आक्रमण। कटकट ही जम्बुक भूत प्रेत पिशाच कर परसाचई बेताल बीर कपाल ताल बजाई जोगिन नाचई रघुवीर बार प्रचंड खंडई बटन के उरब जसी राज तो परे उठल रही धर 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 कर ही भयंकर गिर। अंतहावरी गई उडत गिद पिशाच कर गई धावई संग्राम पुरबासी मनऊ बहु बाल गुड़ी उडावई मारे पचारे ऊर बिदारे विपुल बट करत परे अवलोक राति खर दूषण फिरे। सरशक्ति तोमर परशुर कृपान एक बारई करी को रघुवीर परागणित निशाचर डारही। प्रभु निमिष मौरी पिसर निचरी पचरी डर सायका दस दस बिसिक उर मास मर सकल निशीचर नायका। मही परत उठी भट बिरत मरत न करत माया तिदनी सुर डरत चौदह सहस्र पेच विलोकी एक यवद धनी। घमासान लढा। सुरमुनि समय प्रभु देखी माया नाथ कौतुक करयो देखी परस्पर राम करी संग्राम रिपुदल ररि मरयो। राम राम कई तनु तजई पावई पद निर्वाण करी उपाय रिपु मारे क्षण मऊ कृपा निधान।
बोलिए रामचंद्र भगवान की.
रामचंद्र भगवान की।
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.